हॅलो नमस्कार, PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारे टोमॅटोचे ऑमलेट. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला आपण लागणारे साहित्य पाहू. 2 वाटी बेसन, अर्धा वाटी तांदळाचे पीठ, 4-5 टोमॅटो कट करून घेतलेले, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, लसणाच्या पाकळ्या, लाल तिखट, हळद, मीठ, हिरवी मिरची व कोथिंबीर. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे, ओवा याची जाडसर अशी पेस्ट बनवून घ्यायची. इथे पाहू शकता याची जाडसर अशी पेस्ट बनवून तयार झालेली आहे. यामध्ये आपण आता बारीक कट करून घेतलेले टोमॅटो घालायचे व टोमॅटोचीही छान अशी प्युरी बनवून घ्यायची. इथे पाहू शकता टोमॅटोची छान अशी प्युरी बनवून तयार झालेली आहे. आता याला साईडला ठेवू, आपण बॅटरची तयारी करू. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. यामध्ये 2 वाटी बेसन घालायचं व अर्धा वाटी तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे छान कुरकुरीतपणा येतो. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचं व अर्धा चमचा हळद घालायची. लाल तिखट कमी घालायचं कारण आपण त्यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत व चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व जिन्नस चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घ्यायचे. जर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे पिठामध्ये छान मसाले मिक्स झालेले आहेत. त्यामध्ये आता आपण बनवून घेतलेली टोमॅटोची प्युरी घालायची. टोमॅटोची प्युरी घालून छान एकजीव करून घ्यायचं व त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून छान असं धुवून घ्यायचं. टोमॅटोची प्युरी पिठामध्ये छान एकजीव करून घ्यायची, त्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. हे बॅटर अगदी डोशाच्या पिठाप्रमाणे हवं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं. विस्करच्या साहाय्याने याला छान असं फेटून घ्यायचं. मी इथे एकूण 1.5 ते 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. पीठ पातळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं बेसन ॲड केलं तरीही चालेल. इथे पाहू शकता छान असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये सर्वात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालायची व परत मिक्स करून घ्यायचं.
इथे आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आपण आता ऑमलेट बनवण्यासाठी घेऊ. इथे मी पॅनला तेल लावून घेतलेलं आहे. आता यावर हे बॅटर छान पातळ असं पसरवून घ्यायचं. इथे गॅस लो टू मीडियम ठेवून 5 ते 6 मिनिट याला भाजून घ्यायचं. ऑमलेट भाजत आलं की वरचाही भाग छान असा सुकला जातो. इथे पाहू शकता अशा पद्धतीने वरूनही सुकलेलं आहे. आता याला दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. हे टोमॅटो ऑमलेट खूप छान चविष्ट लागतात व झटपट असे बनवून तयार होतात. लहान मुलं तर याला खूप आवडीने खातात. तुम्ही याला नाश्त्यामध्येही बनवू शकता, त्याचबरोबर टिफिनला सुद्धा देऊ शकता. इथे आपला ऑमलेट दोन्ही साईडने छान भाजून झालेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे पहिला ऑमलेट बनवून तयार झालेला आहे. आता मी दुसरा बनवून दाखवते. सेम तीच प्रोसेस करायची. पहिल्यांदा थोडंसं तेल घालायचं व त्यामध्ये हे बॅटर छान पसरवून घ्यायचं. तुम्हाला जास्त कुरकुरीत हवा असेल तर तुम्ही याला पातळ पसरवून घेऊ शकता. थोडंसं जाड हवा असेल तर थोडं जाडसर ठेवू शकता. इथे दुसरंही ऑमलेट दोन्ही साईडने छान असं भाजलं गेलेलं आहे. याच पद्धतीने सर्व ऑमलेट बनवून घ्यायचे. हे ऑमलेट अगदी कमी साहित्यात बनवून तयार होतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कसं झालं पिल्लू?
एकच नंबर.